नमस्कार, Vanasptici Olakh या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत स्वागत स्वागत. बघा मित्रांनो, बंधू भगिनींनो, तुम्हाला मी आज एक जबरदस्त असा घरगुती उपाय सांगत आहे. आता मी व्हिडिओ असे बनवत आहे की तुमचा कुठलाही वेळ घेत नाही, फालतू बडबड करत नाही, काय नाही, फक्त तुम्हाला त्याचे मी उपाय सांगणार आहे. म्हणून आपण घर आपण ह्या Vanasptici Olakh या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर बघा, तुम्हाला अशीच वेगवेगळी माहिती भेटत राहील. त्याचप्रमाणे आपल्याकडे तुम्हाला काही वनस्पती पाहिजे असेल तर वनस्पती पण मिळत राहतील. आपण काही व्हिडिओवर आपला नंबर दिलेला आहे, काही व्हिडिओवर नंबर देण्यासाठी वेळ भेटत नाही, ते व्हिडिओ एडिट न करता तसेच टाकले जातात. तर बघा, तुम्हाला अंगावर कुठं नायटा असेल, चेहऱ्यावर असेल, चेहऱ्यावर नायटे चट्टे असले तर चेहरा खराब दिसतो. अंगावरील कुठलाही नायटा आणि चट्टा पूर्णपणे बरा होण्यासाठी मी तुम्हाला एक घरगुती फॉर्म्युला देत आहे. हा फॉर्म्युला आपण आजमावून अंगावरील पूर्णपणे चट्टे घालवून टाकू शकता. पूर्णपणे चट्टा बरा होणारा, चट्टा बरा करणारा घरगुती असा मी एक जबरदस्त उपाय आपल्याला देत आहे. हा उपाय आपण करायचा आहे. त्यासाठी आपल्याला सर्वांच्या दारामध्ये तुळशी असते, तर तुळस आपल्याला माहीत आहे. तुळशीच्या पाल्या, तुळशीचा पाला आणायचा आहे, त्या पाल्यापासून रस काढायचा आहे. बराचसा अर्धा कप किंवा पाऊण कप रस काढा. तो रस काढल्यानंतर आपल्याला खाज कुयरी, खाज कुयरू म्हणतात आपल्याला, किंवा कुयरू म्हणतात, कुयली म्हणतात, कवचबीज म्हणतात त्याला. तर खाज कुयलीची मुळी आपल्याला काढून आणायची. खाज कुयलीची मुळी काढून आणा, ती मुळी तुळशीच्या रसामध्ये उगाळून गंधाप्रमाणे करा आणि गंधाप्रमाणे कुठल्याही नायट्यावर, कुठल्याही चट्ट्यावर पूर्णपणे असा लेप द्या. असा लेप द्यायचा आहे. तीन दिवसामध्ये आपला कुठलाही नायटा चट्टा पूर्णपणे बरा होऊन जातो. बघा, एकदम जबरदस्त साधा सोपा उपाय आहे. करा हा उपाय. आपण दवाखान्यामध्ये अनेक टुपा वापरलेल्या असतील, अनेक औषधं वापरून कंटाळलेले असाल तर हा उपाय फुकटचा आहे, एक रुपया खर्च नाही. एकदा करा. जंगलामधून शोधून आणा खाज कुयलीची मुळी आणि तुळशीच्या रसात उगाळून गंधाप्रमाणे नायट्यावर चट्ट्यावर लावा. तुमचा पूर्णपणे नायटा चट्टा बरा होऊन जाईल. याच्यासारखा दुसरा उपाय नाही, जबरदस्त उपाय. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. चला उद्या भेटू नवीन माहिती नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.